नमस्कार. आज आपल्या साईनाथ सेवा समितीच्या उत्सवाला, रामनवमीच्या उत्सवानिमित्त स्थानिक आमदार सन्माननीय बाळा नर इथे उपस्थित आहेत. तर आपण काय सांगाल, आपल्याला या उत्सवासंदर्भात काय वाटलं आणि काय आपली भावना आहे?
खरं तर जोगेश्वरी म्हटलं तर एक उत्सवाचं एक वेगळा हे अनुभवाला मिळतो आणि आज RAMNAVMI आहे. रामनवमीच्या माध्यमातून साईनाथ सेवा समिती श्यामनगर हे प्रतिवर्षी अतिशय उत्साहामध्ये आणि भव्य असं दिव्य असा हा कार्यक्रम आयोजित करतात. त्यासाठी आमचे सर्वच कार्यकर्ते गेल्या म्हणजे मागच्या 7-8 दिवस सातत्याने कष्ट करत असतात. म्हणजे असं एक वेगळं स्वरूप या उत्सवाला प्राप्त झालेलं आहे. मला वाटतं हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात, महाप्रसाद लाभ घेतात आणि एक वेगळा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होतो. मला वाटतं जोगेश्वरीमध्ये असे अनेक ठिकाणी उत्सव जरी झाले तरी श्यामनगरचा हा उत्सव हा वेगळा आहे, कारण तिथले जे कार्यकर्ते आहेत, मग गोविंदा पथकाचे लोक असतील, विविध मंडळाचे लोक असतील किंवा सामाजिक संस्था, हे सगळे एकत्र येऊन साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून हा उत्सव साजरा करतात. आणि मला वाटते त्याचा भाविक ज्या अधिक प्रतिवर्षी प्रत्येक वर्षी जो त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्याच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांना देखील आणखीन प्रेरणा मिळते आणि अधिक उत्सव तर चांगल्या प्रकारे करतात. मी या निमित्ताने आमच्या सगळ्या साईनाथ सेवा समिती, त्यांचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, या विभागातील सहकार्य करणारी रहिवासी आणि हितचिंतक या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. रामनवमीच्या या विभागातील सगळ्या जनतेला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या कार्यकर्ते हा उत्सव साजरा करण्यासाठी जे मेहनत घेतात त्यांना देखील श्रीरामाच्या माध्यमातून त्यांच्या आशीर्वादाने चांगली बळ मिळो असं त्यांच्याकडे प्रार्थना करतो.
दुसरं असंच की नुकताच मालवणीमध्ये जो एक किस्सा झाला होता, तो आपण आता आपल्या रामनवमीमध्ये जोगेश्वरीमध्ये एक माहोल वेगळा आहे, जोगेश्वरीला एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघितलं जातं. पण आता आपल्या साईनाथ सेवा समितीच्या ज्या उत्सवाचं प्लॅनिंग झालं त्यामध्ये आपणही त्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणे सहभागी होतात, मेघवाडी पोलीस स्टेशनही होतं, तर तो नागरिकांना, सर्व गणेश भक्तांना, साई भक्तांना, सर्व रहिवाशांना कळावा. तर आपल्या हेतूने आपण जे प्लॅनिंग केलं, कसं केलं, नियोजन केलं, कुठेही आपल्या कुठे गालबोट लागला नाही, तर हाही एक मेसेज आपण लोकांना पोहोचवावा.
मला वाटतं कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये सुसूत्रता असायला पाहिजे. त्या ठिकाणी येणारे भाविक त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये आणि एक आनंदमय वातावरणामध्ये हा पार पडायला पाहिजे. त्यासाठी मग सिक्युरिटी असेल किंवा भक्तगण येतील त्यांची व्यवस्था करायची असेल, पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण पालखी सोहळा काढत असताना त्या विभागातील रहिवाशांना, ट्रॅफिकला कुठे अडथळा होणार नाही अशी संपूर्ण नियोजन या मंडळाचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते करत असतात आणि त्याच्या माध्यमातून हा उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे होतो. मला वाटतं हीच प्रेरणा गेल्या अनेक वर्षापासून होते. अनेक आमचे कार्यकर्ते याच्या पूर्वी जे करत होते, आता जे करतायत आणि याच्या पुढे देखील ही प्रेरणा घेऊन हा उत्सव अशाच पद्धतीने अधिक साध्या पद्धतीने साजरा होईल असे मला विश्वास आहे.
धन्यवाद. साईनाथ सेवा समितीच्या वतीने आम्ही आपले आभार मानतो. आपण इथे वेळात वेळ काढून आलात आणि ज्या पद्धतीने आपण शुभेच्छा दिल्या तर संपूर्ण साईनाथ सेवा समिती आणि श्यामनगरच्या वतीने मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.
तसेच आपल्या साईनाथ सेवा समितीच्या उत्सवाला, रामनवमी उत्सवाला सदिच्छा भेट द्यायला माजी नगरसेवक आणि आपल्या साईनाथ सेवा समितीचे शुभचिंतक हितचिंतक सन्माननीय श्री शैलेश परब साहेब उपस्थित आहेत. तर साहेब, आपण का आपल्या मंडळाला शुभेच्छा द्याल आणि साई भक्तांना काही मेसेज द्याल?
या साई मंदिरात मला वाटते रामनवमीनिमित्त मी पहिल्यांदाच उपस्थित आहे, कारण दरवर्षी तुमचे सगळं मंडळ माझ्याकडे येत असतं आणि <laughs> मी दरवर्षी गावी माझा कार्यक्रम असतो, रामनवमी तेव्हा नसतो. पण खरोखरच हा एक उत्साह आहे आणि या उत्साहात आपण साईबाबांच्या चरणी लीन होत आहोत आणि आज रामनवमी आहे आणि रामनवमीच्या शुभेच्छा देण्याकरता आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. त्यामुळे सर्व तुमच्या साई भक्तांना आणि मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो.
नक्कीच सर, आपण उपस्थित नसलात तरी पडद्यामागून आपण वेळोवेळी सहकार्य करत असतात. आमचंच संलग्न हिंदू एकता दहीहंडी पथक आहे आणि त्या मंडळालाही आपण वेळोवेळी मैदान देत असतात, आमच्या कधीही पाठीवर शाबासकीची थाप देत असतात. तर आमच्या संपूर्ण साईनाथ सेवा समितीच्या वतीने मी आपण इथे उपस्थित राहिल्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.